नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सव्वीस एप्रिलला आलेली आहे स्वामी पुण्यतिथी आणि या काळामध्ये आपण काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी आणि फलदायी ठरत असतात, कारण या काळामध्ये दत्ततत्व हे खूप हजारपटीने कार्यरत असते आणि त्यामुळे या काळामध्ये आपण ज्या काही सेवा करत असतो तर त्याचे फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असते आणि त्यामुळेच या काळामध्ये सेवा करायला अजिबात चुकू नका. अगदी आपण एकतीस मार्च स्वामी प्रकट दिनानिमित्त देखील आपण अनेक सेवा केल्या आहेत आणि अशाच सेवा आपल्याला या स्वामी पुण्यतिथीनिमित्त देखील आपल्याला आवर्जून करायची आहे. आपण कधीकधी आपल्या इच्छा पूर्ण होत नाही, पण कधीकधी काही गोष्टींना वेळ देखील लागू शकतो आणि हीच वेळ आपल्याला आपल्या परीक्षेची असते. स्वामींवर विश्वास ठेवा, नक्कीच ते आपल्या ज्या काही समस्या असतील तर त्या दूर करतील. तर आपल्याला स्वामी पुण्यतिथीनिमित्त एकवीस किंवा अकरा दिवसांची किंवा सात दिवसांची देखील तुम्ही सेवा करू शकता. अगदी स्वामीचरित्र सारामृताचे पठण करू शकता, तारक मंत्राची सेवा करू शकता. अशा अनेक सेवा तुम्ही या स्वामी पुण्यतिथीनिमित्त देखील करू शकता. त्यासोबतच नामस नामस्मरण देखील तुम्ही करू शकता आणि या व्यतिरिक्तही देखील तुम्ही काही सेवा या करू शकता. भरपूर वेळा आपल्याला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते, पण आपल्याकडनं ते शक्य होत नाही, कारण घरामध्ये लहान बाळ असतं किंवा बाहेर कामानिमित्त जावं लागतं किंवा इतरही कामं असतात ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही. तसेच गुरुचरित्र पारायणाचे नियम देखील आहेत आणि ते पाळणं आपल्याकडनं शक्य होत नाही. तर अशा वेळी आपण आपल्याकडनं पारायण होत नाही तर अशा वेळी कोणती सेवा आपण करावी, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करणं शक्य असेल तर तुम्ही अवश्य गुरुचरित्राचं पारायण करा. तर या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे आणि या ग्रंथाच्या वाचनाने कोणत्याही प्रकारची आधीव्याधी किंवा आजार याच्या वाचनाने नष्ट होतात असे देखील म्हटले जाते. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मकता, जे काही नकारात्मक वातावरण आहे तर ते नाहीसे होते आणि घरामध्ये आनंद, चैतन्य, प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर यावर उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केले जातात, तर हे खूप प्रभावी ठरतात. आणि विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, आरोग्य, करिअर यामध्ये येत असणाऱ्या ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी कमी होण्यासाठी गुरुचरित्र वाचनाने गुरुचरित्राचे वाचन केल्यास त्यापासून मुक्ती मिळते. म्हणजेच त्यामध्ये आपल्याला येणाऱ्या ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होतात. त्यासोबतच आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र वाचन हे रामबाण उपाय असल्याचे सांगितले जाते. तर आपल्या आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही तर अशा वेळी आपण एकश्लोकी गुरुचरित्राचे पठण तुम्ही करू शकता. अगदी श्रद्धेने म्हणा तर यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे पारायण करण्याचे फळ मिळते. तर हा श्लोक तुम्ही आजपासून देखील सुरू करू शकता किंवा सात दिवसांचं किंवा अकरा दिवसांचं देखील संकल्पयुक्त देखील तुम्ही करू शकता. फक्त या श्लोकाचे पठण करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की याचे पठण हे आपल्याला एका वेळेतच करा करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्याचे फळ हे नक्कीच मिळेल. फक्त आपल्याला हे पठण करत असताना बारा दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये सेवा करायची नाही. तर हे रोज आपल्याला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे किंवा श्रवण केलं तरीही चालेल. त्यानंतर या सेवेसाठी ही सेवा करण्याआधी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे आणि ती आपल्याला जवळच्या स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा दत्त मंदिरामध्ये जाऊन ठेवायची आहे किंवा घरामध्येच तुम्ही तुमच्या स्वा स्वामींच्या फोटोसमोर तुम्ही जरी नारळ आणि खडीसाखर ठेवली तरीही चालेल. ठेवण्याआधी आपल्याला ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुमचं नाव गोत्र सांगायचं आहे. तुम्ही ही सेवा किती दिवसांची करणार आहात ते सांगायचं आहे आणि ती सांगून झाल्यानंतर आपल्याला तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा देखील आपल्याला सांगायची आहे. नारळ आणि साखर खडीसाखर जर तुम्ही घरात स्वामींसमोर ठेवली असेल तर जेव्हाही तुम्ही केंद्रामध्ये जाल तेव्हा ती घेऊन जा. तर ही सेवा कोणीही करू शकतं. सेवा करताना मुख्य दरवाजा हा आपल्याला उघडा ठेवायचा आहे आणि पठण करत असताना आपल्याला हे मोठ्याने पठण करायचं आहे. पठण झाल्यावर नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे, जो तुम खडी साखरेचा किंवा दूध साखरेचा किंवा जे तुम्ही सात्विक जेवण बनवाल तर त्याचा नैवेद्य देखील तुम्ही ठेवू शकता. त्यासोबतच गुरुचरित्रामधील नववा अध्याय देखील तुम्ही पठण करू शकता. तर यामुळे देखील गुरुकृपेने आपली जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होते आणि ही देखील सेवा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. फक्त सेवेमध्ये खंड पडू देऊ नका. श्रवण केलं तरीही चालेल, पण देवघरासमोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे आणि त्याआधी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर या सेवेला सुरुवात करायची आहे. तर अवश्य तुम्ही स्वामी पुण्यतिथीनिमित्त ही अगदी साधी आणि सोपी सेवा तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.